बातमी जतमधून. आमदार गोपीचंद पडळकर युथ फाउंडेशनच्या वतीनं ते शिक्षण क्षेत्रामध्ये आदर्श काम करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान आणि सत्कार होणार आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, साने गुरुजी, ज्योतिबा फुले, महर्षी कर्वे, सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव यांचे आदर्श विचार ठेवत ज्ञानदानाचे पवित्र काम करणाऱ्या जत आणि दुष्काळी तालुक्यातील शिक्षण व्यवस्था भक्कम आणि गुणवत्तापूर्ण करणाऱ्या शिक्षकांचा सत्कार आणि सन्मान होणार आहे. कार्यक्रमाचं नेतृत्व परमपूज्य डॉक्टर श्री अमृतानंद महास्वामीजी, त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री माननीय सदाभाऊ खोत, प्रमुख उपस्थिती संचालक अध्यक्ष cement corporation of India doctor Ravindra Arali या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती जतचे माननीय राम फरकांडे, त्याचबरोबर विस्तार अधिकारी पंचायत समिती जतचे मान माननीय अन्सर शेख, त्याचबरोबर चेअरमन शिक्षक बँक सांगलीचे माननीय विनायक शिंदे, त्याचबरोबर चेअरमन प्राथमिक पतसंस्था सांगलीचे संभाजी जगताप, अध्यक्ष शिक्षक समिती जतचे राजेश कोळी, चेअरमन प्राथमिक विकास पतसंस्था सांगलीचे दिगंबर सावंत, अध्यक्ष शिक्षक संघटना दक्षिण गट भारत क्षीरसागर, त्याचबरोबर अध्यक्ष जुनी पेन्शन हक्क संघटना गुरुबसू वाघोली, पदवीधर शिक्षक संघटनेचे माननीय सिद्धेश्वर कोरे या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता आरळी कॉलेज, विजयपूर रोड, जत या ठिकाणी आदर्श शिक्षण क्षेत्रामध्ये आदर्श काम करणाऱ्या शिक्षक बंधूंचा सत्कार आणि सन्मान होणार आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या युथ फाउंडेशनच्या वतीनं हा शिक्षक दिनाचं औचित्य साधून शिक्षकांचा सन्मान हा पुरस्कार देऊन करण्यात येणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी परिसरातील शेतकरी, शिक्षक बांधव आणि इतर मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन युवा नेते संजय तेली यांनी केले आहे.